नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आम्ही गुरुवारी नरसोबाच्या वाडीला गेलो होतो. तसेच तिथे श्री स्वामी समर्थांच्या मंदिरातही गेलो होतो. मंदिरातून बाहेर बघा असा रस्ता दिसतोय नदीकाठी. मिरजेकडे येण्याचा रस्ता आहे हा. नरसोबाच्या मंदिरासमोर, दत्ताच्या मंदिरासमोर या पायऱ्या आहेत. नदीतलं पाणी खूपच गढूळ झालंय. नरसोबाच्या वाडीवर खूपच गर्दी झालेली. दर्शनासाठी खूप वेळ थांबावं लागलं. आम्ही गेलो श्री स्वामी समर्थांच्या मंदिरामध्ये. तिथे पूर्ण वर्षभरात जेवढे सण येतात तेवढ्या सणाची माहिती आणि माहिती लिहूनही ठेवलेली आहे आणि पूजाही केलेली आहे. होळी, कोजागरी पौर्णिमा, गंगागौरीचे सण, सगळ्यांची पूजा इथं केलेली आहे आणि कशी करायची ते मांडणीही करून दाखवलेली आहे.
In 150 meters, turn left toward Narsobawadi Road.
घटस्थापना, ऋषीपंचमीचा उपवास, गणेशोत्सव,
Turn right, then turn left.
हरतालिकेचे व्रत, बैलपोळा, गोकुळ अष्टमी, नागपंचमी. बघा किती छान प्रकारे पूजा करून दाखवलेली आहे.
Head west, then turn right.
दीपामावस्या, वटपौर्णिमा, गंगापूजन, अक्षय तृतीया, गुढीपाडवा,
Turn left onto Mangalam Road, then turn left.
आई भवानीचे 11 अलंकार, श्री सत्यनारायण, असे वर्षभरातल्या सगळ्या सणांची माहिती इथं दिलेली आहे. Makar Sankrant.
Take the next left.
आम्ही तसंच पुढे गेलो श्री स्वामी समर्थांच्या पाया पडण्यासाठी. तिथे आम्ही 10 मिनिटे बसलो आणि श्री स्वामी समर्थांचा जपही केला.
In 100 meters, turn right.
पुढे गेलो. इथं स्वामी समर्थांची पालखीही होती आणि श्री स्वामी समर्थांच्या पादुकाही होत्या. तिथेही आम्ही नमन केले.
Head northeast, then make a U-turn.
आर्यनलाही सांगितले पादुकांच्या पाया पडण्यास. खूप छान वाटलं, मन शांत झालं. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.